अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावणातला दुसरा शनिवार आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि जर समजा कोणत्या कारणानिमित्त तुम्हाला जर हा उपाय करणे जमला नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारीसुद्धा केला तरीसुद्धा चालेल. हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल की आपण कधी कोणाचं वाईट करत नाही, कोणाबद्दल आपण वाईट विचारसुद्धा करत नाही, पण आमच्यावरच जळणारे अशी भरपूर लोक आहेत. आमचं जे काही चांगलं होतं ते चांगलं झालेलं त्या लोकांना बघवत नाही, आम्ही आनंदी झालेलं त्यांना बघवत नाही. आमच्या घरामध्ये जरा जरी थोडंसं जरी जे चांगलं घडलं तरी असे काही लोक आहेत की ते आमचं वाईट होण्यासाठी चिंतात, आमच्यावरती जळतात, आमचं वाईट कसं होईल याच्याकडे लक्ष देतात आणि त्या दृष्टीने आमच्याशी वागायला सुरुवात करतात. बघा, जळणारे जे लोक असतात, शेजारी असतात, नातेवाईक असतात, ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचे कोण ना कोण हे असतातच. काही ठिकाणी नातेवाईक असतात, काही ठिकाणी शेजारी असतात, काही ठिकाणी मित्रमंडळी असतात, ते आपलेच लोक असतात. त्याच्यामुळेच आपल्याला ज्या काही समस्या आहेत ना त्याचा आपल्याला सामना करावा लागत असतो. आणि मग आपल्या घरातील कुटुंबांचं संरक्षण व्हावं, आपल्या घरामधील जे काही सदस्य आहेत त्यांचं संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. त्याचबरोबर जर तुमचा उद्योगधंदा असेल किंवा तुम्ही नोकरी व्यवसाय करत असाल आणि वर्षानुवर्ष तुमचं प्रमोशन होत नाही, त्याच पोझिशनवरती तुम्ही आहात, तर यासाठी आपल्याला कष्ट करताय तुम्ही, पण तुमच्या कष्टाला नशिबाची जी साथ आहे ती मिळत नाही. तर कष्ट बघा हे प्रत्येकजणच करत असतो, पण त्या कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली ना तर त्या कष्टाचं चीज होतं आणि त्याचा जो फायदा आहे ना तो आपल्याला होत असतो. तर आज असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या उपायाने तुम्हाला लक्ष्मी मातेची साथसुद्धा मिळेल आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य बरकतसुद्धा होईल. तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तर तो सुद्धा व्यवस्थितरित्या चांगला चालायला लागेल. तुमच्या पतींना असेल, मुलांना असेल, नोकरीमध्ये असेल, उद्योगधंद्यामध्ये असेल, बरकत येईल आणि त्यांची जी प्रगती आहे ती होऊ लागेल. हा जो उपाय आहे तो तुम्ही श्रावणी सोमवारी दिवसभरामध्ये केव्हा जरी केला तरी चालेल, सकाळी देवपूजेच्या वेळेस जरी केला तरी चालेल. फक्त हा जो उपाय आहे तो तुम्हाला दुपारच्या वेळेमध्ये करायचा नाही. आणि जर तुम्हाला जमलंच तर मग शक्यतो तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी ज्यावेळेस सूर्य मावळल्यानंतर आपण महादेवांची सेवा उपासना करतो त्या वेळेमध्ये जर हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. हा उपाय जर तुम्हाला शक्य झाला तर सकाळ संध्याकाळ जरी तुम्ही केला तरी चालेल किंवा एकदा जरी केला तरी हाच उपाय चालेल. तर काय काय करायचं आहे की तुम्हाला त्याच्यासाठी हा जो उपाय आहे या उपायासाठी जर तुम्ही उपाय हा तो मंदिरामध्ये जाऊन जर केलात महादेवांच्या तर अतिशय उत्तम होईल. कारण मंदिरातलं वातावरण जे आहे ते आपल्या घरातल्या वातावरणापेक्षा अधिक सकारात्मक लहरी ज्या असतात त्या मंदिरामध्ये जास्त असतात. त्यामुळे जो काही तुम्ही उपाय वगैरे कराल ना त्या उपायाचा जो परिणाम आहे त्याची फलप्राप्ती जी आहे ती लवकरात लवकर आपल्याला मिळेल. तर त्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे उसाचा रस. हा उपाय करताना तुम्हाला तुमचं गोत्र घ्यायचं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना बघा कसं गोत्र माहिती नसतं, त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे. आणि प्रत्येक सोमवारी जसं बघा आपण सगळे रुद्राभिषेक करतो, शिवलिंगावरती अभिषेक करतो, सुरुवातीला ज्याला नाही करतो पंचामृताने करतो किंवा दुधाने असेल तर या सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीला स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्या ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला हा जो अभिषेक आहे तो करायचा आहे. त्यानंतर पाण्याचा अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये उसाचा रस घ्यायचा आहे आणि चमच्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हे करत असताना तुम्हाला 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणतच तुम्हाला हा जो अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेकाला सुरुवात करण्यापूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं की तसं तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, गोत्र घ्यायचं आहे आणि तुम्ही कोणत्या इच्छेपूर्तीसाठी, कोणत्या मनोकामनेसाठी हा उपाय करत आहात, का तुम्ही एका शत्रू पिढेपासून मुक्तता होण्यासाठी हा उपाय करत आहात किंवा धनप्राप्तीसाठी हा उपाय करत आहात किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवस्थितरित्या चालावा यासाठी तुम्ही हा करत आहात, तर त्या पद्धतीने तुम्हाला महादेवांना या ठिकाणी प्रार्थना करायची आहे की तुमच्या मुलाची, तुमच्या पतीची उद्योगधंद्यामध्ये प्रगती व्हावी. त्यानंतर अभिषेक करून अभिषेकाला सुरुवात तुम्हाला करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला मी जसं मी सांगितलं तसं स्वच्छ पाण्याने, त्यानंतर उसाच्या रसाने, त्यानंतर पुन्हा परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर तुम्ही जर घरी करणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही शिवलिंग ठेवता देवघरामध्ये त्या ठिकाणी शिवलिंग ठेवू शकता. आणि त्यानंतर जर तुम्ही बरेच जण कसे करतात की शिवलिंगाची जी पूजा आहे सोमवारची ती वेगळीसुद्धा सेपरेट मांडूनसुद्धा करतात. तसं जरी तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. काय होईल की जे काही तुमचे वाईट चिन्हणारे लोक वगैरे आहेत त्यांनी किती जरी तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हा जो उपाय आहे ना, ह्या उपायाने तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल. त्यामुळे तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उसाच्या रसाचा उपाय सांगितला तो तुम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न. याने काय होईल की जे तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सर्व समस्या निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य भरभराट होईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.